नमस्कार, AB मराठीमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतोय. माढा विधानसभा मतदारसंघ हा अनेक दृष्टीने चर्चेमध्ये येतोय. माढ्याची लढाई नेमकी कोणात होणार, माढ्याच्या विधानसभेच्या रणांगणात नेमकं कोण असणार? मूळतः माढा विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार केला तर माढा तालुक्यातील 78 गावं, पंढरपूर तालुक्यातील 42 गावं आणि माळशिरस तालुक्यातील 14 गावं असा हा 3 तालुक्यांचा मिळून बनलेला माढा विधानसभा मतदारसंघाचं गेली 3 टर्म नेतृत्व जे आहे ते माढ्याच्या आत्ताचे आमदार बबनदादा शिंदे हे करतायत. माढ्याच्या या एकूणच तालुक्यामधून त्या ठिकाणी 4 प्रामुख्याने उमेदवार या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करत आहेत. 4 जण त्या ठिकाणी इच्छुक आहेत. त्याच्यामुळे बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे असतील, माढ्याच्या नगरपंचायतीचे अध्यक्ष असणाऱ्या मिनलताई साठे असतील, बबनदादांचे पुतणे जे बंडखोरीच्या तयारीत आहे असं सांगितलं जाते, बबनदादा शिंदेच्या विरोधात त्या ठिकाणी शड्डू ठोकून मैदानात त्या ठिकाणी उतरू शकतात, ज्यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे असे धनराज शिंदे आणि टेंभुर्णीच्या जवळ असणारं गाव ज्यांचं आहे ते संजय कोकाटे, जे नुकतेच महाविकास आघाडीमध्ये त्या ठिकाणी बबनदादांचे पारंपरिक विरोधक म्हणून ओळखले जातात. तर पंढरपूर तालुक्याच्या 42 गावामधून गेल्या काही दिवसापासून जे पंढरपूर मंगळवेढ्यामधून त्या ठिकाणी निवडणुकीची तयारी करत होते त्यांनी अचानक माढा विधानसभा मतदारसंघ निवडला आणि विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे माढ्याच्या रणांगणामध्ये त्या ठिकाणी उतरणार असल्याचं त्या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. माढा तालुक्यामध्ये अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून ते लोकांसाठी त्या ठिकाणी भेटतायत, लोकांमध्ये जाऊन नेमकं जनमत काय आहे ते अनुभवतायत. तर माध्यमांशी बोलत असताना एका वार्तालाप प्रसंगी 2014 साली ज्यांनी निवडणूक लढवलेली होती ते सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे यांनी सुद्धा पक्षाने जर आपणाला आदेश दिला तर मी सुद्धा माढा विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी तयार असल्याचं सांगितलंय. कल्याणराव काळेंचं हे मत नेमकं काय आहे तर बबनदादा शिंदे किंवा त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे सध्या तरी महायुतीकडून तितकेसे निवडणुकीसाठी उभा राहण्यासाठी इच्छुक असल्याचं दिसत नाही. त्यांचा जो सूर आहे तो महाविकास आघाडी किंवा अपक्ष दिसून येतो आहे आणि त्यामुळेच माढ्याची जी जागा आहे ते अजित पवार गटाच्या वाट्याला जर गेली तर मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून कल्याणराव काळे निवडणुकीच्या मैदानामध्ये आपण त्या ठिकाणी उतरू शकतो असं माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. 2014ला त्यांना 65,000 मतं मिळाली होती. तर माळशिरस तालुक्यामधून त्या ठिकाणी लोकसभेच्या नंतर त्या ठिकाणी मोहिते पाटील परिवार त्या ठिकाणी माढा विधानसभेच्या रणांगणामध्ये जोरदारपणाने येईल अशी सर्वांची अपेक्षा होती. मात्र काहीसं त्या ठिकाणी सस्पेन्स ठेवत मोहिते पाटील परिवार शांत होता. मात्र गेल्या 8 दिवसापासून पुन्हा मोहिते पाटील परिवारातील युवा नेतृत्व असणारे शिवतेजसिंह मोहिते पाटील हे माढ्याच्या रणांगणामध्ये त्या ठिकाणी असल्याचं दिसून येतंय. कारण त्यांनी माढा मतदारसंघामधील वेगवेगळ्या गावांच्या ज्या पंढरपूर तालुक्यामध्ये गावं येत आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने सुस्ते असेल त्या ठिकाणी काही नेते मंडळींची भेट घेतलेली आहे 2 नंबर फळीतल्या. त्याचबरोबर गणेश मंडळांना भेटी देत आहेत. मेंढापूरच्या MIDCचा जो प्रश्न आहे, पंढरपूर तालुक्यासाठी MIDC व्हावी आणि ते मेंढापूरला व्हावी, भौगोलिक दृष्टिकोनातून ही जागा कशी योग्य आहे, त्या दृष्टिकोनातून सातत्यानं खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील आणि रणजितसिंह मोहिते पाटील हे सातत्यानं पाठपुरावा करताना दिसत आहेत. त्याचबरोबर समाज माध्यमांच्या मधून त्या ठिकाणी या MIDC बद्दलच्या त्या ठिकाणी रोज बातम्या ज्या आहेत त्या मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं आणल्या जात आहेत आणि त्यामुळं काहीसे शांत असणारा मोहिते पाटील परिवारातील शिवतेजसिंह मोहिते पाटील माढ्याच्या रणांगणामध्ये त्या ठिकाणी उतरणार असल्याची चर्चा आता समाज माध्यमांच्या मधून सुरू झालेली आपल्याला दिसून येते आहे. एकूणच माढा विधानसभेचा जो रणमैदान आहे, गेल्या महिन्यात 1.5 महिन्यापूर्वी वाटत होतं की बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे आणि त्यांच्या विरोधात कोण असणार, माढ्यातील मग मिनल साठे, संजय कोकाटे, शिवाजी कांबळे यांच्यामध्ये लढत होईल. मात्र जसजसे दिवस त्या ठिकाणी जात गेले, विधानसभेचा रणसंग्राम जसजसा जवळ होईल तस तसे एक एक पत्ते आता ओपन होताना दिसत आहेत. माढ्याला पंढरपूर तालुक्यातील जोडलेली 42 गावं आणि पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये त्या ठिकाणी फारसे प्रयत्न करूनही तिकडे नेमका प्रतिसाद कसा मिळतो आहे या संभ्रमावस्थेत असणाऱ्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शेवटी लढायचं तर माढ्याचं जे रणक्षेत्र आहे ते त्या ठिकाणी निवडलं आणि पंढरपूर मंगळवेढ्याकडचा मोर्चा थेट माढ्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी वळवायला सुरुवात केली. पंढरपुरातील विठ्ठल परिवार म्हणून 42 गावामधून त्या ठिकाणी चांगला सपोर्ट आपल्याला मिळेल असे त्या ठिकाणी अंदाज कार्यकर्त्याकडून लावला गेला आणि मग माढ्यामधील विरोधात असणाऱ्या शिंदेच्या मतदान तेही आपल्या बाजूने येईल आणि एकास एक लढत झाली तर आपल्याला त्या ठिकाणी विजयाची खात्री होईल, हा कार्यकर्त्यांचा अभिजित पाटलांचा अंदाज घेऊन अभिजित पाटील तयारी करायला सुरुवात झाली. अभिजित पाटलांची तयारी सुरू झाल्यानंतर माढ्यामध्ये त्या ठिकाणी जी होणारी लढत होती माढ्यातल्याच उमेदवारामध्ये होणार का याला कुठेतरी छेद त्या ठिकाणी बसला आणि पुन्हा मोहिते पाटील परिवाराच्या मधून या निवडणुकीच्या साठी त्या ठिकाणी शिवतेजसिंह मोहिते पाटलांचं नाव हे लोकांच्या मधून त्या ठिकाणी दबक्या आवाजामध्ये चर्चा व्हायला सुरुवात झाली. त्याचबरोबर माध्यमांशी बोलताना कल्याणराव काळे यांनी त्या ठिकाणी आपण सुद्धा निवडणूक लढवू इच्छितो, पक्षाने आदेश दिला तर आपण पक्षाचं काम करणार असल्यास त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यामुळं माढ्याचे विद्यमान नेतृत्व करत असणारे बबनदादा शिंदे आणि त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांच्या विरोधात नेमकी लढत दुरंगी होणार, तिरंगी होणार का चौरंगी होणार ही संभ्रमावस्था आता सध्या तरी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये सगळेच उमेदवार माढ्याच्या या रणसंग्रामामध्ये तयारी करताना दिसत आहेत. नेमकं माढ्याच्या विधानसभेच्या रणसंग्रामामध्ये काय होईल, बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांना प्रमोट केलं जात आहे, ते जर निवडणुकीच्या मैदानात असतील तर रणजितसिंह शिंदे विरुद्ध तुल्यबळ उमेदवार नेमका कोण असणार आहे? दुरंगी लढत झाली समजा, रणजितसिंह शिंदे विरोधात कोण नेमकं, अभिजित पाटील, मिनल साठे की शिवतेजसिंह मोहिते पाटील? नेमकं काय वाटतं, रणजितसिंह शिंदेच्या विरोधात नेमका तुल्यबळ उमेदवार कोण असू शकतो? तिरंगी लढत झाली, रणजितसिंह शिंदे विरुद्ध अभिजित पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना जर महाविकास आघाडीकडून त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर खासदारकी मोहिते पाटलांच्या घरामध्ये आहे. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचा पूर्वीपासूनचा जो असणारा गट आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि बबनदादांच्या विरोधातलं मतदान जे आहे ते नेमकं कुणाला मिळू शकतं? शिवतेजसिंह मोहिते पाटील जर निवडणुकीच्या रणांगणात आले तर नेमकं त्या ठिकाणी काय होऊ शकतं? रणजितसिंह शिंदे, अभिजित पाटील त्या ठिकाणी अपक्ष लढणार का? शिवतेजसिंह मोहिते पाटील त्या ठिकाणी रणांगणामध्ये महाविकास आघाडीकडून आले तर तिरंगी लढत झाली तर नेमकं काय होऊ शकतं? या उलट रणजितसिंह शिंदे हे अपक्ष त्या ठिकाणी लढले, महाविकास आघाडीकडून शिवतेजसिंह मोहिते पाटील लढले, अभिजित पाटील त्या ठिकाणी रणमैदानात असतील आणि पक्षानं आदेश दिला तर कल्याणराव काळे हे निवडणुकीच्या मैदानात असतील आणि निवडणुकीचं चित्र चौरंगी झालं तर नेमकं काय होऊ शकतं? फायदा कुणाला, नेमका त्या ठिकाणी सेटबॅक कुणाला बसू शकतो? लोकांच्या मनात नेमकं काय आहे? मिनल साठे रणांगणामध्ये असतील तर काय होऊ शकतं? धनराज शिंदेची भूमिका नेमकी काय आहे ना? धनराज शिंदे मैदानात येणार की फक्त निवडणुकीच्या अगोदर त्या ठिकाणी पेल्यातलं वादळ शांत होणार? ह्या सगळ्या चर्चा सध्या मतदारसंघामध्ये होत आहेत. सध्या माढ्याचं चित्र अजूनही स्पष्ट नाही, निवडणूक कधी होते हे स्पष्ट नाही. मात्र माढ्याचं मैदान सुरुवातीला दुरंगी होणारी लढत आत्ता मात्र तिरंगी चौरंगी होते की काय अशी त्या ठिकाणी अपेक्षा त्या ठिकाणी लोकांच्या मधून व्यक्त होते आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं, रणजितसिंह शिंदे विरुद्ध नेमकं कोण असावं? रणजितसिंह शिंदे, अभिजित पाटील, कल्याणराव काळे, शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्यामध्ये नेमके उमेदवार, दुरंगी लढत झाली तर काय होईल, तिरंगी लढत झाली तर नेमका फायदा कोणाचा? आणि रणजितसिंह शिंदे, शिंदे घराण्याची 6 टर्मची सत्ता त्या ठिकाणी राहणार की शिंदेच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार मैदानात येऊन नेमकी फाईट कशी होणार? तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. तुमच्या कमेंट खूप महत्त्वाच्या आहेत. तुमच्या कमेंटवरतीच पुढचा व्हिडिओ त्या ठिकाणी नक्की आपल्या भेटीला मी घेऊन येईल. तुर्तास इतकंच, धन्यवाद.